दा दादू तू सांग दीदीला म्हणा बस तू इथं. मार्तंड दीदीला सांग सरळ कर गाडी. तू सांग बस दीदीला. दीदीला म्हणा तू बस इथं. हा, तुला तिथे बसायचंय, बस. पिपीप ना, पिपीप. कुठं जायचं? कुठं कुठं जायचंय तुला पिपीपवर बसून? कुठं जायचंय पिपीपवर बसून? कुठं जायचंय? हा, अर बस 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 बस, नीट बस. हम्म पाण्याची बॉटल खाली ठेव ना, पाण्याची बॉटल खाली ठेव ना. कुठं चालली तुझी पिपीप? कुठं चालली पिपीप? कुठं जायचंय तुला पिपीप घेऊन? मार्तंड, कुठं जायचंय तुला पिपीप घेऊन? हा सर्वज्ञ, तुला कुठं जायचंय? तिकडं काय आहे? काय आहे तिकडं? हा, पण तिकडं काय आहे? काय आहे तिकडं? काय आहे? काय आहे तिकडं पिपीवर जायला? काय आहे? काय आहे सर्वज्ञा, कुठं जायचंय? पिपीवर बसून कुठं जायचंय सांग ना. सर्वज्ञा, कुठं जायचंय? हम्म? चल बाय बाय कर. काय ग सर्वज्ञा, काय म्हणते तू? काय झालं? का ओरडतीस तू त्याला?